मी ते दिवस, 13 दिवस माझ्या आयुष्यातले मी कसे काढले मलाच माहिती. रात्रीची मी एकटी राहायची तर झोपत नव्हते, कारण अंशू आली आहे मला भेटायला. सकाळी शाळेत गेली होती का? हो का? घेतला का प्रसाद?
घेतला ना.
मिस्टर शेतातून आले आत्ताच.
5 वाजले ना, का लाईट गेले.
आणि अंशू मोटू पतलू बघते. आता 5:15 वाजले. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार मंगळवार. सकाळचा व्हिडिओ तुम्हाला काल आलेला आहे. आज अंगारकी चतुर्थी. तर सकाळी आई आली होती, आता अंशू आलेली आहे. अंशू TV बघत होती ना तू? अंशू मोटू पतलू बघते ना, म्हणून मी बाहेर आले बोलायला. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करू. खेळायला कुठं? आवनी का अंचा अंचा. आता मी ना स्वयंपाक बनवते आणि खारका फोडायचं पण काम चालू आहे. ताई खारका फोडताय, मिस्टर आत्ता शेतातून आलेले आणि गणपती बाप्पाला नैवेद्य बनवायचा आहे, मोदक बनवायचे. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघा. मस्त इथे बाप्पांची पूजा मांडली होती मी, सकाळीच मांडली.
लवकर वाटाणा सोलून घे, भाजी झाली पाहिजे आपल्याला. भाजी खायची ना.
अंशू आणि मी, आम्ही दोघी पण मस्त वाटाणे सोलतोय. अंशू पण मला मदत करायला आली बघा. ना अंशू, आतूला कामाला मदत करायला आली ना.
अंशूला करमत नाही का? काय ग?
बाळा जायचं, लाडू का जायचं, लाडूला भेटायला.
काय ग अंशू, आता ताई तू इकडे आली, तुला करमत का ग?
नाही करमत. तिथं राहायची ना तर ती मला दिवसभरातून आहे ना, माझी ती पिशवी आहे का ती गरम पाण्याची, न सांगता मला पाण्याची पिशवी ना लावून गरम करून द्यायची. गार झाली ना, माझं लक्ष नसायचं, ती बरोबर लावायची, पुन्हा आणायची, लावायची, पुन्हा आणायची, गार झाली का लावायची. 10-15 वेळेस ती मला दिवसभरातून पिशवी लावून देत होती. मी इथं आल्यापासून एकदा पिशवी लावत नाही.
मम्मी, आज चेहरा खूप ग्लो करतोय, छान दिसतोय टवटवीत.
एखाद्या वेळेसच लावते.
आणि गणपती बाप्पा पण खूप छान दिसतंय आज. खूप मस्त वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय, खूप छान वाटतंय.
लाडूला भेटून या.
चल अंशू.
जायचं का लाडूला?
आम्ही येतो. हं? काळजी घे.
काय घ्यायला आली होती?
किचन आवरून झाला, फ्रीज साफ करायचंय म्हटलं हे अर्बन वाईबचं घेऊन जाऊ. ऑर्डरला टाकलंय, पण आता 4 दिवस लागतील ना यायला.
2 बॉटल टाकायच्या ऑर्डरला, म्हणजे लागतातच.
हा, आवडतं मला, छान आहे, छान साफ होतं. चल, येऊ का मग? आणून देते परत थोड्या वेळाने.
हो, हो. हा, हा.
लाडू उठलाय, चल अंशू लाडूला भेटायला.
जा.
मेथीची भाजी शिजते, कणिक भिजवली आहे. इथे मी वाटण तयार करते. टोमॅटो कापला आहे, कांदे आणि खोबरं भाजून घेतलं आहे आणि बटाटे घेतलेले इथं वाटाणे सोलून घेतले. आलू मटरची भाजी बनवते, मराठीत वटाणा बटाट्याची भाजी काळ्या मसाल्याची. खरं तर अंगारकी चतुर्थीला आहे ना आमच्याकडे बरेच जण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतात आणि पुरणाचे मोदक बनवले जातात. पण आता घरामध्ये ना मला डाळीचे पदार्थ खायचे नाही, तळलेलं खायचं नाही, मग फक्त एकटे मिस्टरच खाणार, कारण राहुल पण हे काहीच खाणार नाही, त्याचा डाएट असतो. त्यामुळे मग मी काही पुरण वगैरे घातलं नाही. मोदक बनवणार आहे गोड काहीतरी बाप्पांसाठी आणि आलू मटरचीच भाजी बनवते थोडीशी आणि मेथीची भाजी बनवली. मला पालेभाज्या चालत आहे पण जास्त मेथी नाही खात मी, म्हणजे कारण मेथीने पण पित्त वाढतं ना म्हणून. आणि बटाटा पण मला खायला सांगितला नाही जास्त.
मी हॉस्पिटलमध्ये असताना मला एका मुलीने कमेंट केली, इथे स्क्रीनवरती दाखवली आहे, श्रद्धा नाव आहे तिचं आणि मला ती काकू म्हणते. माझ्यापेक्षा लहान आहे पण तिने खरंच खूप म्हणजे खूप बारकाईने माझे व्हिडिओ पाहिले असतील म्हणून तिने मला अशा प्रकारे कमेंट केली आणि तिच्या कमेंटमधून आहे ना मला खरंच काहीतरी प्रेरणा मिळाली की नाही, आपण जे काही करतोय ते चांगलंच करतोय. तर मला बऱ्याच ताई बोलल्या की ताई आराम करा, जास्त काम करू नका, दगदग करू नका. तर नुसतं बसून बसून आपले अजून सांधे आखडले जातात आणि मग दुखतात. त्यामुळे थोडी का होईना जेवण वगैरे बनवताना माझी हालचाल होते हाडांची, पण जास्त जड उचलणं किंवा खूप जास्त धावपळ करणं, एकाच ठिकाणी खूप जास्त वेळ बसणं किंवा खूप जास्त चालणं अशी कामं मी टाळतेच. पण आपल्या हाताने आपल्या घरच्यांना जेवण बनवणं यामध्येच मला खूप आनंद आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, पहिल्यापासून मला स्वयंपाकाची खूप जास्त आवड, त्यामुळे मी रेसिपी किचन चॅनल पण ओपन केलेलं आहे, त्यावरती पण रेसिपी टाकत असते. इंस्टाग्रामवर पण माझ्या रील असतात आणि रोजच्या भाज्या स्वयंपाक करायचा मला काही कंटाळा येत नाही. घरच्यांसाठी आपण आपल्या हाताने काहीतरी बनवतो यातच मला खूप खूप आनंद होतो. तर या कामामध्ये ना मी माझं दुखणंही विसरून जाते आणि एकटी अशी शांत बसले ना तर मग मनामध्ये काही ना काही विचार येतात. त्यामुळे मग मी थोडंफार स्वयंपाकामध्ये किंवा काही कामामध्ये स्वतःला बिझी ठेवत असते. आणि एक दोन ताई मला बोलल्या पण की थोडंफार बाहेरचं पण बघा. तर खरं सांगायचं तर माझ्या या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. अंधश्रद्धा काही असतात, सांगतात, घाबरून देतात. तरी पण मी एक दोन ठिकाणी बघितलं तर मला नजर लागली, म्हणजे नजर बाधा झाली आहे असंच सांगितलं गेलं आहे, म्हणजे कोणाची तरी वाईट नजर लागली असं.
नजर फक्त वाईटच लागते असं नाही, कोणी चांगल्या हेतूने जरी आपल्याकडे बघितलं तरी पण आपल्याला नजर लागतेच. तर माझ्या बाबतीत पण असं काहीतरी थोडंफार झालंच असेल. चला असू द्या. मोदकाचं सारण बनवलं, ओलं नारळ होतं त्यामध्ये गूळ आणि थोडीशी वेलची पूड टाकली आणि नारळाचं सारण बनवलं आणि मेथीची भाजी झालेलीच होती. स्वयंपाक माझा होतच आलेला होता. आता मी ना नैवेद्याची ताटं भरते देवघरामध्ये आणि गणपती बाप्पांसमोर, दोन्ही ठिकाणी मी नैवेद्य ठेवते. वाटाण्या बटाट्याची भाजी पण छान झालेली होती काळ्या मसाल्याची, तर थोडी जास्तच झाली होती माझ्याकडून. मला तर काही खायची नव्हती, मी मेथीची भाजी आणि थोडी दूध चपाती चुरून खाल्ली होती आणि राहुलने पण खाल्ली नाही काळ्या मसाल्याची वाटाणा बटाट्याची भाजी, त्याचा डाएट वेगळाच असतो, त्याने सँडविच बनवून खाल्लं.
मस्त बाप्पांसाठी तळणीचे मोदक बनवले आज आणि सर्व स्वयंपाक झालाय. नैवेद्याची ताटही भरली आहे. बाप्पांना नैवेद्य अर्पण करते आणि उपवास सोडून घेते.
काल मी सकाळी पण पूजा केली होती बाप्पांची. सकाळी सकाळी पूजा मांडणी करून 12-12:30ला बाप्पांचा अभिषेक करून आरती वगैरे झालेली होती माझी. पण संध्याकाळी पण मग मी ना आरती करते, तर नैवेद्य अर्पण केला बाप्पांना आणि नंतर मग मिस्टर आलेलेच होते, तर त्यांना बोलली की तुम्ही घंटी वाजवा, मी आरती करते. तर अशा प्रकारे आजचाही अंगारकी चतुर्थीचा दिवस माझा खरंच खूप छान गेला. दोन्ही वेळेला पूजा झाली, आरती झाली.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
राहुल दादा जिमवरून आलेला होता. आल्यानंतर फ्रेश झाला आणि आता तो आहे ना लाडू पॅकिंग करतोय. आपल्या लाडूचं काम चालूच आहे, त्यासोबत मसालेही चालू आहे. आणि रात्रीचे 8 वाजले होते. तारक मेहता बघता बघता त्याचं काम चालू होतं.
हीटर लावून दिलेलं आहे समोर. आणि माझे पाय ना सकाळी थोडेसे सुजले होते, पण आता थोडे बरे आहे, सूज कमी झालेली आहे. आणि ही गरम पाण्याची पिशवी मी पायांना शेकवते ना. मागच्या रूममध्ये आली आहे झोपायला. माझ्यासोबत मिस्टर पण आले, ते पण दमले थकले, शेतामध्ये गव्हाला पाणी भरायला जातात रोज. <laughs> झोपले आणि मी पण आता झोपते. मेडिसिन वगैरे खाल्ल्या मी. काल सोमवारचा उपवास होता, काल पण दिवसभर मी काढा मेडिसिन खाल्ल्या नाही. आज पण अंगारकी चतुर्थी होती, त्यामुळे काढा मेडिसिन घेतल्या नाही. मग रात्रीचं आत्ताच खाल्ल्या आणि काल रात्री खाल्ल्या होत्या. थोडेसे गुडघे पण शेकवते. जवळपास बऱ्यापैकी माझं दुखणं कमी कमी होतं आहे रोजचं. आज तर चक्क मी गणपती बाप्पांचा अभिषेक करताना मांडी घातली होती सकाळी, पण व्हिडिओ घ्यायचीच विसरली. <laughs> म्हणजे मला आहे ना जवळपास 20 दिवस झाले असेल मी मांडीच घातली नव्हती. आज मी फायनली बाप्पांची पूजा करताना मांडी घालून बसली. खरंच गणपती बाप्पा माझी इच्छा पूर्ण करताय असं वाटतंय, म्हणजे मला बरं करताय. मी बाकी काही मागत नाही देवाकडे, बस मला पहिल्यासारखं ठणठणीत कडक असं धडधाकट करावं परमेश्वराने, हीच माझी इच्छा आहे. बाकी मला काही नको. शरीर संपत्ती हीच आपली खरी संपत्ती असते. जास्त पैशाच्या मागे धावणं, जास्त कामाच्या मागे धावणं खरंच चांगलं नाही आहे. होईल तितकं काम करणं, होईल तितका पैसा कमवणं आणि त्यातच समाधानी राहणं, सुखी राहणं, हा मंत्र, हाच खरा मंत्र. तर चला म्हटलं खूप साऱ्या ताईंना छान वाटलं माझा व्हिडिओ बघून, माझं डेली रुटीन बघून. आता रोज माझं थोडं थोडं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करेल, कारण आहे ना जवळपास 15-20 दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते, तर मला पण कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं, कारण रोजची ती तुमच्याशी बोलण्याची सवय आणि मी मनापासून तुम्हाला माझी फॅमिली परिवार समजते. असं नाही की आपल्याला पैसे मिळत आहे व्हिडिओचे किंवा मग आपण व्हिडिओ बनवण्यासाठी बोलतोय समोरच्याशी, तर असं काहीच नाही माझ्या मनामध्ये. इतक्या दिवसाचं आपलं नातं 4 वर्ष होती तिला आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आणि तुम्ही जरी माझ्यासमोर नसला तरी पण कमेंटद्वारे आपलं एक अटूट नातं तयार झालेलं आहे.
तर खरंच छान वाटतं. बऱ्याच ताई मला घरी येतात भेटायला. आत्तापर्यंत खूप ताई, खूप दादा, मुली मला भेटायला घरी आलेल्या आहे. तर ओळख पण झालेली आहे व्हॉट्सअपद्वारे, कधी कधी बोलणं होतं. इतका वेळ मला राहत नव्हता बोलायला, पण तरी पण मी कधी कधी वेळ भेटला तर रिप्लाय देते, त्यांच्याशी बोलते. खूप साऱ्या ताईंनी मला खूप साऱ्या डॉक्टरांचे ॲड्रेस दिले, नावं सांगितली, इथे ताई जा, तिथे जा, तुम्हाला इथं फरक पडेल, तिथं फरक पडेल. तर खरंच तुम्ही माझी इतकी म्हणजे इतकी काळजी घेतली ना, इतकं म्हणजे तुमचं प्रेम बघून मला सुद्धा कुठेतरी असं वाटतं की नाही, आपण आयुष्यामध्ये खूप चांगली माणसं कमवली आहे आणि तुमच्यासारखी चांगली माणसं माझ्या आयुष्यामध्ये आहे, तर मला कशाचीच भीती नाही. खरंच खूप तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्वांना thank you बोलते मी. खरं तर एवढ्या वर्षामध्ये म्हणजे माझ्या जन्मापासून ते आत्तापर्यंत मी कधीच घराच्या बाहेर अशी एकटी राहिलेली नाही आहे. मला हॉस्पिटलमधले दिवस आठवले तरी आत्ता अंगाला सुद्धा काटा येतो. मी ते दिवस 13 दिवस माझ्या आयुष्यातले मी कसे काढले मलाच माहिती. रात्रीची मी एकटी राहायची तर झोपत नव्हते, कारण मिस्टर म्हणायचे मी येतो, पण तिथे लेडीज वॉर्डमध्ये माणसांना थांबू देत नव्हते. आणि आई बहिणी होत्या त्याही म्हणायच्या आम्ही थांबतो, आम्ही थांबतो, पण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको हेच माझ्या मनात असायचं. त्यामुळे मी रात्रीचं काही कोणाला थांबू देत नव्हते. पण असं दिवसभर सर्वजण यायचे, माझ्याशी बोलायचे, भेटायचे, त्यामुळे खूप छान वाटायचं. दिवस कुठे जायचा समजत नव्हतं. सकाळी दुपारी मला काही वाटत नव्हतं, पण रात्रीची मी खूप रडायची, गागायची. आजूबाजूचे पेशंट पण माझ्यामुळे ना झोपत नसायचे. तर त्रास व्हायचा तिथे, खूप थंडीचा त्रास व्हायचा मोकळं वातावरण असल्यामुळे. पण ते 13 दिवस माझ्या आयुष्यातले मी कधीच विसरणार नाही. पण घरी आल्यापासून खरंच मला खूप छान वाटतंय, बरं वाटतंय. आणि मी दोन्ही डॉक्टरच्या ट्रीटमेंट चालू केलेल्या आहे. तिथे पण मला आयुर्वेदिक ट्रीटमेंट दिल्या गेल्या आहे. तर मला तुम्हाला ते सांगायचं राहिलंच होतं, म्हणून म्हटलं चला आत्ता वेळ भेटलाय तर सांगू. खरं तर मी नाशिकला आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये पंचकर्म करायला गेली होती. पंचकर्म म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, यूट्यूबला तुम्ही सर्च करा, आपल्या शरीरातले विषारी घटक बाहेर काढले जातात. आमवात, संधिवात, जो काही वात असतो आपल्या शरीरात, तर ते आपल्या शरीराच्या बाहेर काढले जातात. पण ज्यावेळी मी ट्रीटमेंट घेत होती तर त्या मॅडम बोलल्या की तुमची मी पंचकर्म करणार नाही. तर मग मी पण बोलली असं का, माझं पंचकर्म का करणार नाही? तर त्या बोलल्या की आधी तुम्हाला लंघनवर ठेवेल, उपाशी ठेवेल, नंतर मग मला वाटलं तर पंचकर्म करेल, नाही तर पंचकर्म न करताही तुम्ही बऱ्या होऊ शकता, अशा त्या मला बोलल्या. म्हणून मग मी तिथे इतक्या दिवस ॲडमिट होती की मलाही वाटलं की पंचकर्म न करता आपण बरे होऊ. तर जवळपास मी 8 दिवस तर लंघनवरच होती, उपाशी होती. त्यामुळे काय झालं, त्या डॉक्टर बोलल्या की तुमच्या शरीरातला आहे ना आम गेलेला आहे, कारण उपाशी राहून ते माझा आम पचवीत होते. आम पचवण्याचं काम माझं चालू होतं. तर पायाची थोडीफार सूज, हाताची सूज कमी झालेली होती त्यामुळे. तर त्या बोलल्या की आता फक्त वात बाहेर काढायचा आहे. त्यासाठी मग माझ्या खांद्यांना, खांदे लॉक झाले होते, हात वर जात नव्हता. रोज निरगुंडी आणि एरंडेलचा पाला तिळाच्या तेलामध्ये शिजून त्याची पोटली बांधून तिथे मला शेक द्यायचे, मालिश करायचे रोज सकाळी 15 मिनटं करायचे गुडघ्यांना, खांद्यांना. तर 4 दिवस त्यांनी मला ती ट्रीटमेंट दिली. त्यानंतर पूर्ण अंगाला तिळाचं तेल लावून लाकडी पेटी असायची, त्यामध्ये बसून स्टीम द्यायचे, पूर्ण शरीराला वाफ द्यायचे 5 ते 7 मिनटं. ते पण मी करायची. ते वाफ घेतल्यानंतर खूप छान वाटायचं, गरम व्हायचं माझं शरीर, त्यामुळे बरं वाटायचं मला, थंडी गायब व्हायची माझी. असं त्यांनी मला तिथे 4 दिवस ट्रीटमेंट दिली होती. आणि मग 13व्या दिवशी मी डॉक्टरांना बोलली की मी रोज येत जाईल पंचकर्म करायच्या वेळेस, ज्यावेळेस तुम्ही माझं पंचकर्म कराल त्यावेळेस मी रोज येईल, अपडाऊन करेल, पण मी इथे काही थांबणार नाही, मला खूप त्रास होतो इथे थंडीचा. कारण दिवसभर काही वाटत नव्हतं, नंतर नंतर पण रात्री भयंकर माझं शरीर ठसठस करायचं, दुखायचं, त्या वेदना मला सहन होत नव्हत्या. मग डॉक्टरांनी मला आहे ना काढे करायला आहे ना काही औषधं दिले, पाण्यामध्ये गरम पाण्यात घ्यायला लावले. मेडिसिन म्हणजे गोळ्या वगैरे काही दिल्या नाही, तेच फक्त काढे दिले. आणि त्या बोलल्या की रोज हे काढे घ्या, तर मी रोज घेते त्यांचे काढे. आणि खाण्याचे पथ्य सांगितले, हलकं फुलकं खायला लावलं, जड तळेल गोड तिखट असं काही खायला लावलं नाही, बाहेरचे पदार्थ खायला लावले नाही. तर मग मी त्यांच्या म्हणण्यानुसार पथ्य पाळते, हलकं फुलकं सध्या खाणं चालू आहे माझं. आणि तिथून मग मी राहुरीला गेले. राहुरीला मला एका ताईने ॲड्रेस दिला होता आणि आमच्या इथे पण एक ब्राह्मण आहे, तर त्यांनी पण मला तिथला ॲड्रेस दिला होता, म्हणून मग मी तिथे गेली. ती पण ट्रीटमेंट माझी चालू आहे, त्यांचे पण मेडिसिन गोळ्या औषधं मी खाते आणि त्या आयुर्वेदिक मॅडमने दिलेले आहेत, त्यांनी पण जरा फरक पडतोय. दोन्ही पण ट्रीटमेंट आयुर्वेदिक आहे, त्यामुळे मी दोन्ही पण चालू ठेवलेलं आहे. म्हणून मग थोडा थोडा फरक मला वाटतोय की होईल एवढ्या महिन्या 2 महिन्यामध्ये माझं दुखणं कमी होईल. तर चला, अशीच तुमची सर्वांची साथ असू द्या, माझ्यासोबत राहा कायम. सर्वांसाठी मी काही ना काही म्हणजे विचार करत असते आणि काही ना काही नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येईल यापुढे. आता घराचं काम किती झालं काय झालं ते तुम्हाला उद्या सांगते, दाखवते. सध्या काम पण बंदच आहे आमचं, पण कुठपर्यंत आलं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. घराचं काम झाल्यानंतर वरती मी राहायला गेल्यानंतर आपलं सर्व काही वरचं जे काही वातावरण आहे जरा ते वेगळंच राहील, खाली थोडीशी कामाची भनभन असते, तर त्यामुळे मग काय आराम होत नाही माझा. पण तरी पण मी आता सध्या आरामच करते, आता जास्त काही कामाचा लोड घेत नाही, मस्त जितकं होईल तितकं काम करते.
चला, आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि शुभरात्री. आणि हा एक सांगायचंच राहिलं, तर आयुर्वेदिक ट्रीटमेंट करताना नाशिकला मला काही जास्त खर्च आला नाही तिथे. म्हणजे बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की किती खर्च येतो, किती खर्च असतो, तर ते गव्हर्नमेंट आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, तर तिथं काही एवढा खर्च येत नाही. कोणाला 2500, कोणाला 3000, कोणाला 1800, कोणाला 1700 एवढाच खर्च येतो, जास्त काही खर्च येत नाही. त्यामुळे मग तुम्ही तिथे बिनधास्त जाऊन बघू शकता, ट्रीटमेंट घेऊ शकता. कसं आहे, कोणती ट्रीटमेंट घेतल्या घेतल्या आपण काही लगेच नीट होत नाही, थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यामुळे सांगते. नाहीतर माझ्या म्हणण्यानुसार तिथे झाला नाही, तुम्हाला बरं वाटणार नाही, तर तुम्ही म्हणाल की सुवर्णाताईंनी सांगितलं इथं जा, असं नाही. ती सर्व काही त्यांची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाची शरीर प्रकृती वेगळी असते, त्यामुळे मग ज्याला जसा उपाय करतील तसा आराम मिळेल. चला, आता मला आहे ना हाताने मोबाईल काही जास्त वेळ धरता येत नाही, त्यामुळे मग मी आता ठेवते. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.